हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. सर्वप्रथम मी हेमा, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अशा कळसाची रांगोळी पाहणार आहोत, जी की आज आपण ओ एच पी शीटवरती करणार आहोत. ती कशा प्रकारे करायची काय नाही ते चला तर आता पाहूयात आपण. त्यासाठी हॉट ग्लू गन लागणार आहे. हे अशा प्रकारे मी हॉट ग्लू गन चालू करून घेतलेली आहे. ते सर्वीकडे आता आखून घेणार आहे. त्यासाठी आपल्याला ब्लॅक कलरनं आधी आउटलाईन करून घ्यायचे आहे. तुम्ही कोणतेही कलर यूज करू शकता, तसं काही नाही की हेच कलर यूज करा. तुम्हाला तर माझी तुम्हाला जर माहीत नसेल तर माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही जाऊन पाहू शकता. तिथे फ्री ऑनलाईन क्लास चालू झालेले आहेत. एक ते पाच व्हिडिओ अपलोड झालेले आहेत. हा सहावा, एक ते सहा झालेले आहेत, हा सातवा आहे. आपण गौरी गणपतीसाठी कळस वगैरे लागतो, त्यामुळे आपण अशा प्रकारे कळस वगैरे आधीच रेडीमेड करून ठेवणार आहोत. लक्ष्मीचे पाऊल वगैरे आपण तेही क करून दाखवणार आहोत. सर्व पद्धत तुम्ही दाखवण्याची सर्व पद्धत सविस्तर पहा. कुठून सुरुवात करायचं, कसं एंड करायचं, सर्व तुम्ही सविस्तर आधी पहा, मग करायला घ्या. कारण काही जणांची डिझाईन जरा व्यवस्थित येत नाही, त्याची डिझाईनचा आकार चुकून जातो. त्यामुळे कुठून सुरुवात करायची, कसं त्याला बॅक घ्यायचं, काय नाही, सर्व मी सविस्तर दाखवत आहे. तुम्ही व्हिडिओ एंडपर्यंत आधी पाहून घ्या, स्किप करू नका. काय असं चिटकावून घ्यायचं आहे, त्यामुळे तेवढं काही व्हिडिओ पाहायची गरज नाही असं तुम्ही म्हणता, त्यामुळे तसं काही करू नका. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी कसं कुठून सुरुवात करते, कुठून खाली यायचं, कुठून वरती जायचं, सर्व माहिती देत आहे. त्यामुळे सावकाश तुम्ही व्हिडिओ पहा, स्किप करू नका. डिटेलमध्ये माहिती मी व्हिडिओमध्ये सर्व सांगत आलेली आहे. जर माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकनवर क्लिक करा, जेणेकरून माझे व्हिडिओ टाकल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन येत जाईल. जर कोणाला नोटिफिकेशन येतच नसेल तर त्यांनी माझ्या एक दिवसाआड किंवा दिवसाला असे माझे व्हिडिओ अपलोड होत आहेत, त्यांनी माझ्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन पाहू शकतात माझे व्हिडिओ. आतापर्यंत मी सहा डे पूर्ण झाले आहेत, हा सातवा आहे. त्यानंतर पाऊल वगैरे पाहणार आहोत पाहणार आहोत आपण. परत आंब्याचं तोरण ट्रेंडिंगमध्ये, जे की झेंडूचे फुलं लावून आंब्याचं तोरण करतात, ते पण आपण पाहणार आहोत. त्यानंतर दाराच्या रांगोळ्या, उंबरठ्याच्या रांगोळ्या. परत एकदा आपण जे ल काही तर काही ताईंच्या कमेंट आल्या होत्या की ताई आम्हाला पाटाभोवतीची रांगोळी किंवा चौरंगाभोवतीची रांगोळी दाखवा ना, तर तीही आपण दाखवणार आहोत. आणि परत आपल्याला बॅक साईड आता गणपती येतो आहे, गणपती साईड साईड आपल्याला बॅक साईड लावण्यासाठी आपण ओम असं स्व काढणार आहोत त्यामध्ये. ते पण खूप ट्रेंडिंग आहे डिझाईन, ते पण आपण तुम्हाला यूट्यूब चॅनलवरती दाखवणार आहोत. जर कोणाला अशा प्रकारे ड्रॉइंग ड्रॉइंग वगैरे करता येत नसेल मी दाखवल्याप्रकारे प्रमाणे वगैरे, तर त्यांनी माझ्याकडनं ड्रॉइंग वगैरे मागून घेऊ शकतात. आपण तेही बिझनेस आता चालू करणार आहोत लवकरच.
अशा प्रकारे मी ड्रॉइंग वगैरे तयार करून तुम्हाला मी वॉशेबल अशी डिझाईन्स मी तुम्हाला सेंड करणार आहे. ज्या कुणाला तशा डिझाईन्स करून हव्या असतील तेही आपण देणार आहोत. त्यांनी आपल्याला कमेंट करा कुणाला डिझाईन हव्या असतील तर. अशा प्रकारे आपण आतमध्ये कळसामध्ये स्वस्तिक करून घेतलेले आहे. आपल्याप्रमाणे आपण डिझाईन करू शकतात. मी तिथे डॉट डॉट दिलं होतं, जर तुम्हाला तिथे वेगळा कलर लावायचा असेल स्वस्तिकच्यामध्ये तर तुम्ही तिथे इथे लावू शकतात. साईडनं मी छोटे छोटे फुलं काढले ते ते पण तुम्ही लावू शकतात. पण मला ती डिझाईन नको होती, मला सिम्पल हवी होती, त्यामुळे मी अशा प्रकारे करत होते. तुम्हाला हवे असेल तर त्या ठिकाणी डॉट डॉट पण तुम्ही जॉईन करून घेऊ शकतात. आणि अशा प्रकारे दोरे पण खूप निघतात, त्यामुळे असे आधी काढून घ्यायचं दोरे. सावकाश करा आणि कळस वगैरे करायला काही वेळ लागत नाही, त्यामुळे सो खूप सोपं आहे. त्यामुळे तुम्ही नक्कीच ट्राय करू शकतात. जर तुम्हाला बिझनेस करायचा नसेल तर तुम्ही स्वतःसाठी पण असे ओएचपी शीट वगैरे म्हणजे आपल्या घरामध्ये घरगुती जे काही सामान असतं त्यापासूनही तुम्ही असे करू शकतात कळस वगैरे. जर कोणाला बिझनेस वगैरे करत असेच करायचंच असेल तर तुम्ही कॅनव्हास आणि रेक्झिन यूज करू शकतात, तेच बेस्ट आहे. कारण कस्टमरची डिमांड तुम्ही आधी पाहून घ्यायचं की तुम्हाला बेससाठी काय यूज करायचं आहे, काही यूज केलं तरी चालेल का, त्या डिमांडनुसार आपण ते यूज करायचं आहे. त्यानुसारच आपल्याला रेट पण ठरवायचे असतात. त्यामुळे तुम्हाला डे कस्टमरला विचारून तुम्ही ती सुरुवात करा. कस्टमरची डिमांड की तुम्ही एवढेच पैसे देणार ते देणार, तर तुम्ही त्यानुसारही बेस तुम्ही यूज करू शकतात. तसं काही नाही, कॅनव्हास यूज करा, रेक्झिन यूज करा. त्यामुळे कस्टमरला विचारायचं बेससाठी काय हवं आहे आणि त्यांनी किती प्राईस आपल्याला त्यासाठी देत आहेत, त्यामुळे तशा पद्धतीनं आपण ते रेट ठरवू शकतो आणि क बेससाठी यूज करू शकतो. काही त्यांची कमेंट होती की रेट कसे काढायचं काय नाही, ते पण मी एक व्हिडिओ अपलोड करून दाखवून सांगणार आहे. अशा प्रकारे मी कळस पूर्ण करून घेत आहे. नारळाला कलर आपल्याकडे जे अवेलेबल आहे ते तुम्ही देऊ शकतात. इथे रेड कलर असेल तर तोही चालेल, चॉकलेटी असेल तर तोही तुम्ही देऊ शकता. तिथे माझ्याकडे ऑरेंज होता, मी ऑरेंज देऊन घेतलेला आहे. अशा प्रकारे मी डिझाईन पूर्ण करून घेतलेली आहे. ही डिझाईन कशी वाटली काय नाही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर प्लीज लाईक करत चला. अशाच प्रकारे आपण नवीन नवीन डिझाईन पाहणार आहोत. चला आता भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.